दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील अवैध व्यवसायांचं समूळ उच्चाटन तसंच गुन्हेगारी कारवायांना प्रतिबंध होण्यासाठी कायदा तसंच सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशान्वये पोलीस ठाणे हाय कारवाई करण्यात येते त्या अनुषंगाने अपर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर यांना मिळालेल्या गुप्त बातमी बातमीप्रमाणे वाडीवारे पोलीस स्टेशन हद्दीत सारुळ शिवारात अवैधरित्या जिलेटीनचा साठा जप्त करून पोलीस पथकानं कारवाई केली सोमवारी वाडेवारी पोलीस ठाणे हद्दी ते सारूळ शिवारात घरामध्ये आणि पत्र्याच्या शेडमध्ये अवैधरित्या जिलेटीनसारख्या स्फोटक पदार्थांचा साठा असल्याची गोपनीय माहिती अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांना मिळाली होती त्यानुसार वाडीवरे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे तसंच पोलिस अधीक्षक कार्यालयाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनकर मुंडे यांच्या पथकानं लागलीच नाशिक ग्रामीण श्वान पथक बॉम्बशोधक तसंच नाशक पथक यांच्यासह या ठिकाणी पंचांसमक्ष छापा टाकला या ठिकाणी सारूळच्या शिवारात नमूद संशयितांच्या राहते घराच्या पाठीमागील बाजूला तसंच पत्र्याच्या शेडमध्ये अमोनियम नायट्रेट युक्त असलेल्या जिलेटिन सारखे स्फोटक पदार्थांच्या कांड्या भरलेले बॉक्स आणि डेटोनेटर एकत्रितरित्या निष्काळजीपणे मिळून आले गोरख बाजीराव ढगे वय चौतीस विकास नवले ओंकार कैलास नवले वय तेवीस सर्व राहणार सारुळ तालुका जिल्हा नाशिक दीपक दसरथ क्षीरसागर वय बत्तीस राहणार शिंगवे बहुला देवळाली कॅम्प गौरव मोहन नवले वय बत्तीस राहणार सारुळ अमित अजमेरा कोठावदे असे या घटनेतील आरोपींची नावं आहेत आरोपींना जिलेटिनसारख्या स्फोटक पदार्थांच्या कांड्या भरलेले बॉक्स यांच्या संपर्कात डेटोनेटर असल्यास भयंकर विस्फोट होऊन इतरांचे जीवित किंवा व्यक्तिगत सुरक्षा धोक्यातील किंवा कोणत्याही व्यक्तीस दुखापत किंवा क्षती पोहोचू शकते हे माहीत असतानाही अमोनियम नायट्रेट युक्त असलेल्या जिलेटिनच्या कांड्या भरलेले बॉक्स आणि डेटोनेटर एकत्रितरित्या निष्काळजीपणानं ठेवलेले सदरची स्फोटका घरात तसंच शेडमध्ये ठेवण्याचा त्यांच्याकडे कोणताही अधिकृत परवाना नाही हे माहीत असतानाही त्यांनी अमोनियम नायट्रेट युक्त असलेल्या जिलेटिनच्या कांड्या भरलेले बॉक्स आणि डिटोनेटर डीएफयर असे एकत्रितरित्या निष्काळजीपणानं कब्जात बाळगताना मिळून आले यातील आरोपी यांना मुद्देमाल सुरक्षितरित्या हाताळणाऱ्या प्रशिक्षित इसमानं काम झाल्यानंतर उर्वरित स्फोटके हे मॅग्झिनमध्ये सुरक्षितरित्या ठेवणं बंधनकारक असतं हे माहीत असताना देखील नमूद मुद्देमाल यातील आरोपी यांच्या ताब्यात असुरक्षितरित्या ठेवला म्हणून या संशयित वाडीवरे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे ताब्यात घेतलेल्या आरोपींच्या कब्जातून विनापरवाना असुरक्षितरित्या कब्जात बाळगलेले अमोनियम नायट्रेटयुक्त असलेल्या जिलेटिनच्या कांड्या भरलेले बॉक्स एकोणपन्नास बॉक्स त्यात एकूण सहा हजार एकशे पंचवीस जिलेटींच्या कांड्या बावीसशे इलेक्ट्रिक डेटोनेटर दीडशे मीटर डी एफ वायर असा एकूण पंच्याण्णव हजार सातशे पन्नास रुपये आला सा संशयित आरोपींना वाडीवारे पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आली असून पुढील तपास पोलिस निरीक्षक भगवान मथुरे यांचं पथक करीत आहे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन तसंच सूचनांप्रमाणे वाडीवारेचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे पोलीस अधीक्षक कार्यालयाकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनकर मुंडे पोलीस उपनिरीक्षक अमोल सूर्यवंशी नाशिक तालुका उपनिरीक्षक वाडीवरे पोलीस उपनिरीक्षक सुनील शिंदे पोलीस अंमलदार सुभाष धुळे रावसाहेब शिंदे जालिंदर खराटे संजय पिंगळ सचिन कदम तुषार कापडणी सरविराज जगताप यांच्या पथकानं ही कारवाई केली न्यूज ब्युरोपुरी